लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कडेगावमध्ये पोलिसांचा रूट मार्च. आगामी गुढीपाडवा, मुस्लिम धर्मियांचा रमजान ईद, छत्रपती संभाजी महाराज स्मृती दिन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने उत्सव कालावधीत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या कडेगाव शहरात गुरुवारी मुख्य मार्गावरून पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चला कडेगाव पोलीस स्टेशनपासून सुरुवात झाली. त्यानंतर महालक्ष्मी मंदिर, कडेगाव नगरपंचायत, मटण मार्केट, छत्रपती शिवाजी चौक, मुख्य बाजारपेठ, स्टँड चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्ग असा मार्गक्रमण करीत परत पोलीस स्टेशनमध्ये रूट मार्च समारोप करण्यात आला. आगामी सणाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, विटा पोलीस उपाधीक्षक विपुल पाटील, कडेगाव पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली या रूट मार्चमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक उदयसिंह काळे, दोन पोलीस अधिकाऱ्यांसह दहा पोलीस कर्मचारी, तीस होमगार्ड आदी सहभागी होते.